नाती शतजन्मांची हळवीशी माया ही, कुठूनी आली बावटळ सैरभैर छाया ही.
हे विघ्न आज आलेले परतवूया सुजाणतेने.
घरात राहू दुरुनी सारे जण, जपू जीवास निगुतीने.
या प्रशासनाला साथ देऊया लाख लाख मोलाची.
धीर नको रे.
अमृता काळू पवार, राहणार मोहोपाडा, पोस्ट मोहोपाडा. मी लस घेतली.
तालुका सुरगाणा.
तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. मी लस घेतली, काही होत नाही, काही होत नाही. प्रत्येक पब्लिकनी लस घ्यावा अशी माझी नम्र विनंती.
तुमचं वय किती बाबा? वय किती तुमचं?
75 वय.
गुड.
ओके.
75.
रंगनाथ मारुती, राहणार मोहपाडा, मुक्काम पोस्ट मोहपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. माझी वय 60 असून तरी मी लस घेण्यास पात्र आहे.
घेतली.
घेतली, काहीच होत नाही. असे प्रत्येकाने लस घेण्याची विनंती करवा, एवढं माझं म्हणणं आहे.
छान.
असे सरकारचे विनंती आहे का लस घेण्यास कुठलीच हे नाही, पण आपण लस घेऊन सरकारची विनंती करून लस घेणे हे त्यांचे लस घेण्याचे अगोदर मरणं हे चांगलं नाही. लस घेऊन जरी मेले तरी पण सरकारला ते थोडंसं त्याचा पाठपुरावा मुलाबाळाला भेटील, अशी माझी विनंती आहे.
आज ग्रामपंचायत मोहपाडा या लसीकरण केंद्राला व्यवस्थित चांगला प्रतिसाद मिळाला आहे. ज्यांनी ज्यांनी कोणी लस घेतली आहे त्या सगळ्यांना मी नम्र विनंती करतो की तुम्ही जशी लस घेतली तशी घरी जाऊन तुमच्या कुटुंबात इतर ज्या 45 वर्षाच्या वरती ज्या व्यक्ती आहेत त्यांना पण विनंती करा, त्यांना आग्रह करा आणि त्यांना पण लस द्या, कारण लस घेणं हे गरजेचं आहे. लस ही सुरक्षा आहे. आम्ही सगळ्यांनी लस घेतली आहे, आम्ही सुरक्षित आहोत, आमच्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्ती सुरक्षित आहोत. तुम्ही स्वतः लस घेतली, तुम्ही सुरक्षित झालात, तुमच्या कुटुंबातल्या इतरही व्यक्ती, तुमच्या नात्यातल्या, तुमच्या ओळखीच्या या सगळ्यांनी लस घ्यावी अशी मी आश्रमशाळा मोहपाडा आणि ग्रामपंचायत मोहपाडा यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणि जास्तीत जास्त पालकांनी, जास्तीत जास्त व्यक्तींनी, जास्तीत जास्त कुटुंब प्रमुखांनी लस घ्या, आपल्या कुटुंबातील व्यक्तींना लस द्या आणि आपलं कुटुंब सुरक्षित करा आणि सरकारच्या या लसीकरण मोहिमेला चांगला प्रतिसाद लाभू द्या, ही माझी नम्र विनंती.
मी लस घेतली, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका, ही सर्वांना विनंती.
सर्वांनी लस घ्या.
सर्वांनी लस घ्या. सर्वांनी लस घ्या.
नमस्कार सर्वांना. आज आपण या कोरोना महाभयंकर महामारीचा आपण सर्वजण सामना करत आहोत आणि या सामन्यातून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपण सर्वांनी शासनाने नेमून दिलेल्या नियमानुसार जी लस आपण पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा ह्या ज्या लसीकरण सध्या चालू आहे, तर ही लस आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि आपण जनजागृतीसुद्धा केली पाहिजे, कारण ही लस इतकी सुरक्षित आहे. तर प्रत्येकाने ही लस घेतली पाहिजे आणि या महामारीतून आपण सर्वांनी वाचलं पाहिजे, कारण या शासनाने सर्व नियमांचं पालन करून तुम्हा आम्हाला जनजागृती करून आपल्याला जर वाचायचं असेल तर ह्या लसीचा आपण अवश्य फायदा घ्यावा. आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा आपण सांगावं, कारण लस घेतल्यानंतर येणारे जे जरी कोरोना झाला तरी त्या आपल्यामध्ये जी आत्मिक शक्ती आहे ती निश्चित वाढलेली असते आणि म्हणून आपण सर्वांनी लस घेतली पाहिजे ही सर्वांना विनंती आहे. आणि कोरोनाची लस घेऊया आणि या महामारीच्या संकटातून आपण वाचूया, एवढीच मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
सरपंच, आज कोविड-19च्या जनजागृतीसाठी मोहपाडा पूर्ण ग्रामपंचायत सदस्य आणि पोलीस पाटील हे पूर्ण गावामध्ये फिरून आम्ही लोकांना जनजागृती बद्दल बोललो का ह्या रोगाबद्दल, जेणेकरून लोकांना गैरसमज होऊ नये याबद्दल आम्ही पूर्ण गावाच्या वतीने आम्ही त्यांना प्रोत्साहन केलं.
आणि लस घेतलीच गेली पाहिजे.
हां, आणि लस घेतली पाहिजे असं आम्ही सांगितलं. आणि आज गावामध्ये जवळपास 40च्या आसपास लसीकरण झालेलं आहे.